नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, THE KAIZEN COMPETITIVE FORUM आपले स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET साठी समानार्थी शब्दाचं काय शब्दसंग्रह या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी आपण TET मध्ये जे वारंवार प्रश्न विचारले जातात तुम्हाला, त्याच्यावरतीच आपण काय करणार आहोत या ठिकाणी शब्दसंग्रह काय करणार, मराठी समानार्थी शब्द या ठिकाणी चित्रासह, याचे चित्रासह त्याचे काय सांगणार आहोत, समानार्थी शब्द तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहोत. जे तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद त्यासाठी काय करता एक्झाममध्ये तुम्हाला काय करतं वारंवार त्या ठिकाणी रिपीट रिपीट काय केले जातात, विचारले जातात. आणि अति महत्त्वाचे जे काही शब्द आहेत ते शब्द आपण या ठिकाणी विचार घेणार आहोत. ते कसं चित्रासह घेणार आहोत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. घोडा, कमळ, सूर्य आपण या ठिकाणी काय केलेलं आहे असे तुम्हाला डेमो या ठिकाणी तुम्हाला दाखवले, जे काय आपण पुढे बघणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला समानार्थी शब्द 1 किंवा 2 मार्काला काय केले जातात, मॅक्झिमम तुम्हाला 2 मार्काला कधी कधी विचारले जातात. या ठिकाणी तुमचा 2 मार्क आज काय होणार, फिक्स होणार आहे या ठिकाणी. तर चला बघू पुढे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जे पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आणि लवकरच आपली 15 ऑक्टोबर नंतर बॅच लॉन्च होणार आहे, ते आपण पुढे बघू. हात, हात शब्द काय तुमचा समानार्थी शब्द, हात या समानार्थी काय आलं मित्रांनो, भुज, म्हणजे हे काय आलं, हात आले, बरोबर. हात म्हणजे काय आलं, भुज आलं, हस्त आलं, कर, बाहू या ठिकाणी काय हात या शब्दाचे काय ते समानार्थी शब्द असे आहेत. चला बघू कपाळ, कपाळ, कपाळ म्हणजे काय आलं मित्रांनो, ललाट, कपोल, ललाट, कपोल, भाळ, निढळ असे काय झाले हे कपाळ या शब्दाचे काय झाले समानार्थी शब्द या ठिकाणी आहेत, बरोबर. हे समानार्थी शब्द आहे त्याचे. तर पुढे शरीर, शरीर म्हणजे काय झाले हे आपले शरीर असतं. शरीराचं काय झालं, काया, देह, तन, वपू, तनू हे काय त्याचे समानार्थी शब्द आहेत. पुढे याच्या आपण बॅचमध्ये याच्यापेक्षा जी एक्स्ट्रा जी आहे एक्स्ट्रा सुद्धा काय आपण पाहणार आहोत. फक्त तुम्हाला इथे डेमो लेक्चर फक्त हे असणार आहे या ठिकाणी. याच प्रकारचे काय असणार वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या ॲपमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. तुम्हाला फक्त 100 रुपये फी या ठिकाणी असणार. किती, 100 रुपये फी असणार आहे. म्हणजे आपण जे काय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET साठी परीक्षेमध्ये जे काय वारंवार प्रश्न विचारले जातात, प्रश्नावर आधारित काय करणार आहोत आपण मराठी यावर काय करणार आहोत, 15 ऑक्टोबरला तुमची म्हणजे दिवाळीमध्ये, दिवाळीच्या पूर्वी तुमची काही ठिकाणी दिवाळी ऑफरमध्ये काय तुमची बॅच चालू होणार आहे. मॅक्झिमम त्यांची 200 रुपये फी असेल, पण ऑफरमध्ये तुम्हाला एक ठिकाणी काय भेटून जाईल, 100 रुपयेपर्यंत काय भेटून जाईल, 100 रुपयेपर्यंत तुम्हाला काय भेटून जाईल या ठिकाणी, बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय काय कंटेंट घेणार आहोत त्याच्यामध्ये हे सर्व व्हिडिओ तुम्हाला काय मिळतील ॲपवर काय प्ले मिळून जातील. लास्ट आवर रिव्हिजनचे पूर्ण लेक्चर तुम्हाला ॲपवर काय मिळून जातील. तुम्ही डेमो लेक्चर पाहिजे असेल तर आपण यूट्यूबला टाकलेलेच आहेत लास्ट आवर रिव्हिजनचे. कमीत कमी वेळेमध्ये तुमचं मॅक्झिमम रिव्हिजन होण्यासाठी काय केलं आपण हे बॅच सुरू केलेली आहे.
तर लास्ट आवर रिव्हिजन बॅच याच्यामध्ये काय कंटेंट असणार, महत्त्वाचे काय करणार आहोत आपण या ठिकाणी व्याकरण घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचे शब्दसंग्रहाचं या ठिकाणी काय असणार आहे महत्त्व, अत्यंत महत्त्वाचे, जे काय तुम्हाला वारंवार विचारले जातं, समानार्थी विरुद्धार्थी शब्दसमूह असो या अशुद्ध शब्द असो, एक वचनाचे अनेक वचन असो, जे काय केले जातात ते चित्रासह काय करणार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आपण या ठिकाणी बघणार आहोत या ठिकाणी. आणि महत्त्वाचे लेखक, जे काय महत्त्वाचे लेखक आहेत त्याच्यावर वारंवार त्यांची पुस्तकाची नावे सुद्धा काही ठिकाणी विचारली जातात, त्यांची काय टोपण नावे आहेत आणि त्यांना काय महत्त्वाचे लेखक आहेत त्यांना काही ठिकाणी काही मिळाले पुरस्कार सुद्धा काही मिळालेले आहेत. असे काही लेखक सुद्धा या ठिकाणी काय आहेत, त्यांच्यावर सुद्धा आपण काय करणार, महत्त्वाचे लेखक आहेत, टोपण नावे लेखक, त्यांच्यावर सुद्धा ते पुस्तके चांगल्या महत्त्वाचे पुस्तक, अत्यंत महत्त्वाचे पुस्तक आहेत ते अजून सुद्धा आपण काय करणार आहोत इन डिटेलमध्ये काय करणार आहोत आपल्या ॲपमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे 15 ऑक्टोबरपासून आपण बॅच आपली या ठिकाणी स्टार्ट होईल, ते तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला ॲपमध्ये काही ठिकाणी मिळून जातील. फास्ट रिव्हिजनसाठी अत्यंत महत्त्वाचे, पैशाकडे बघू नका, पण तुमचे काय फास्ट रिव्हिजन या ठिकाणी काय होईल होऊन जाईल. 100 रुपयामध्ये तुमचं फास्ट रिव्हिजन होऊन जाईल या ठिकाणी. अत्यंत महत्त्वाचे पुस्तकं सुद्धा या ठिकाणी आपण घेणार आहोत. शब्दसंग्रह सुद्धा ते वारंवार विचारले जातात, तेच आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याची नोटिफिकेशन मिळत राहतील. चला पुढे आपण बघू शब्दसंग्रह. बघा दूध, दूध या शब्दाचं फक्त आपण फक्त टेम म्हणून घेतला, याच्या अजून शब्दाचा संग्रह सुद्धा ॲपमध्ये समावेश असणार आहे भरपूर. दूध, दूध, दूधलाच काम दुग्ध, पै, शिरा असे सुद्धा या ठिकाणी म्हटले जाते. पुढे बघा तलाव, तलावाला काय म्हटलं म्हणजे काय तलावाला लक्षात आलं तुमच्या, एकदम तोंडपाठात तुमचे शब्द या ठिकाणी व्यवस्थित होणार आहेत. वारंवार तुम्ही लेक्चर बघा, रिव्हिजन करा, स्पीड वाढवून तुम्ही सुद्धा काय करू शकता, लेक्चर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, बरोबर. तलाव, तलावालाच काय म्हटलं मित्रांनो, सारस म्हटलं जातं, त्यानंतर तटाक म्हटलं जातं, तडांग म्हटलं जातं आणि कासार या ठिकाणी म्हटलं जातं, बरोबर. आणि जे काही ॲपचे आहेत मित्रांनो, काय काय 2-2 2,500 सुद्धा काय काय काही क्लासेसचे फी आहेत, पण आपण फक्त मॅक्झिमम किती घेतो तुमचं याच्यात सर्व येतात तुम्हाला, ग्रामर येणार आहे, व्होकॅब येणार आहे, या ठिकाणी सर्व तुमच्या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी एका जागेला 100 रुपये फी सगळं. बघा वारा, वारा म्हणजे काय असणार आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, हे जे म्हणजे काय असतं सोसायटीचा वारा सुटलेला असतो, बरोबर आहे, हे जे तुम्ही पाहू शकता. वारा, वारालाच काय म्हटलं जातं या ठिकाणी बघा, वायू म्हटलं जातं, वात म्हटलं जातं, पवन म्हटलं जातं, अनिल म्हटलं जातं, समीर म्हटलं जातं, मरुत, समीकरण सुद्धा असं काय जातं म्हटलं जातं या ठिकाणी. बघा पुढे भुंगा, भुंगा म्हणजे काय असतो या ठिकाणी बघा, त्यालाच काय म्हटलं जातं, भ्रमर म्हटलं जातं, मिलिंद म्हटलं जातं मुंग्याला. हे तुमचं काय झालं, भुंगा झाला, फुलावर बसलेला आहे, बरोबर भुंगा. मिलन त्यालाच काय म्हणतं, मधुप म्हटलं जातं, मधुकर सुद्धा म्हटलं जातं, अली अली म्हटलं जातं. अजून चांगल्या प्रकारचे काय आपण समानार्थी शब्द आहेत ते अजून एक्स्ट्रा ऍड करून ॲपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील ते. आता कावळा, कावळालाच काय म्हटलं जातं ते कावळा बघू शकता, काक म्हटलं जातं, एकाक्ष, काक, एकाक्ष, वास, वायस यासाठी असं म्हटलं जातं. कावळ्याचे समानार्थी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत या ठिकाणी. पुढे बघा गरुड, बघा आकाशात कसं गरुड गरुड, गरुडलाच काय म्हटलं जातं? खगेंद्र म्हटलं जातं, वैनिते म्हटलं जातं, दिग्राज सुद्धा म्हटलं. हा दिग्राज तुम्हाला काय जातं आता ग्रुप सीला आम्हाला या ठिकाणी काय आलेला होता दिग्राज, गरुडवर काय होता समोर शब्द विचारलेला होता ग्रुप सीला आम्हाला. आता जे काही 21 सप्टेंबर 2025ला झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा दिग्राज शब्द विचारले, अत्यंत महत्त्वाचे आहेत. पूर्ण ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झामला जे काही विचारले जातात अत्यंत महत्त्वाचेच आपण कंटेंट या ठिकाणी आपल्या बॅचमध्ये घेणार आहोत. बघा गणपती, गणपती म्हणजे काय आलं तुमचं? विनायक आलं, गजानन आलं, विघ्नहर्ता आलं, लंबोदर आलं, गणेश आलं, गजमुख आलं आणि त्याला काय वक्रतुंड महाकाय सुद्धा म्हणजे असं आपण म्हणतो, बरोबर. म्हणजे काय झालं, गणपती बाप्पा कसं थाटात बसले ते एकदम टिकून, बरोबर. त्याला काय म्हणतात गणपती? विनायक, गजानन, विघ्नहर्ता, लंबोदर, गणेश, गजमुख, वक्रतुंड असे म्हटलं जातं. हे चित्रलिपी आपण काय घेतले की तुमचे परफेक्ट चांगल्या प्रकारे लक्षात राहावेत म्हणून. बघा पुढे समानार्थी शब्द आहे त्या ठिकाणी बघा, समानार्थी शब्द आहेत. समानार्थी शब्द म्हणजे काय दिले बघा, अग्नी म्हणजे काय आग बघडली, अग्नी हे समानार्थी शब्द आपण बघा. अग्नी म्हणजे काय आलं? आग झाले, अनल आलं, विस्तव, अंगार, पावक, अग्नी असं काय म्हटलं जातं? अग्नीचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा समानार्थी शब्द बघा, इथं काय म्हटलं जातं तुमचे आकाश आहे, बरोबर. आकाशात नभ म्हटलं जातं, गगन, अंबर, व्योम सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं त्याला. पुढे बघा याला काय म्हटलं जातं? पक्षी आहे, बरोबर. काय समानार्थी शब्द पक्षीमध्ये काय जातं? खग, वेग म्हटलं जातं, अंडज म्हटलं जातं, द्विज सुद्धा असं म्हटलं जातं त्यांना, बरोबर. समानार्थी शब्द हा काय तुमचा डोळा आहे. डोळ्यालाच काय म्हटलं जातं? नयन म्हटलं जातं, नेत्र, अक्ष, चक्षु, लोचन सुद्धा असं काय या ठिकाणी म्हटलं जातं त्याला, बरोबर. तर पुढे बघा समानार्थी शब्द बघा कोणता समानार्थी शब्द म्हणजे काय तुमचा इथे कमळ आला. कमळाला काय म्हटलं जातं मित्रांनो? बघा कमळ, बरोबर. इमेज बघितल्यानंतर काय होतं तुमचे बऱ्यापैकी लक्षात चांगली इमेज तुमचे राहतात. पंकज आलं, सरोज आलं, राजीव आलं, अबुज आलं, पुष्कर आलं, या ठिकाणी तुमचे काय आहे समानार्थी शब्द या ठिकाणी या प्रकारे आहे त्याचे. तर बघा हे काय तुमचं घर आलं. घर म्हणजे काय आलं? तर निवास आलं, भवन आलं, निकेतन, सदन, आलय या ठिकाणी असे आहेत. यालाच काय म्हणतात? इमारत सुद्धा, इमारत म्हटलं जात नाही, हे लक्षात आहे. इमारत जर कधी घरात दिलं तर ते तुमचे चुकीचे ठरणार आहे. घर, निवास, भवन, निकेतन, सदन, आलय या ठिकाणी तुमचे समानार्थी शब्द असतील. पुढं तर हे तुमचं काय झालं मित्रांनो? चंद्र आहे. चंद्र, चंद्रा काय म्हटलं जातं? शशी, सोम, निशानाथ, रजनीनाथ, चेंदू या ठिकाणी काय असते त्याचे समानार्थी शब्द चंद्राचे आहेत या ठिकाणी. हे लक्षात आल्यानंतर इमेज बघितल्यानंतर काय होतं तुमच्या प्रॉपर लक्षात राहते. असे काही शब्द आहेत महत्त्व थोडे थोडेच काय करायचे पहिले आणि अति महत्वाचे विचारते तेच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत महत्वाचे, कारण असे शब्द बघायचे दहावीचे आहेत पण तुम्ही प्रत्येकच लक्षात राहतात असे नसतात आपले, त्यामुळे थोडे थोडे घेतले आणि बॅचमध्ये आपण पूर्ण शब्द घेणार आहोत सर्व. इथे काय नाही आलं तुमचं पाणी आले, पाणी ठेवून दाखवलं पाणी. पाणी म्हणजे काय मित्रांनो? जल, पेय, उदक, वारी, नीर. नीर सुद्धा म्हटलं जातं या ठिकाणी, त्याला सलील सुद्धा असं म्हटलं जातं, पाण्याला उदक म्हटलं जातं, पेय, जल असं म्हटलं जातं त्याला. या ठिकाणी बघा म्हणजे काय आलं, हे तुमचा दिवस असतो, बरोबर. दिवस, दिवसालाच काय म्हटलं जातं? दिन म्हटलं जातं. वासर सुद्धा हा शब्द महत्वाचा आहे, वासर, अह असं सुद्धा म्हटलं जातं याला दिवसाला.
इथे बघा, हे काय तुमचं झाड आलं, म्हणजे याला काय म्हटलं जातं? वृक्ष म्हटलं जातं. झाडाला वृक्ष म्हटलं जातं, तरू सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी महत्वाचं आहे तरू. तरू हा शब्द काय महत्वाचा आहे इथं, तरू. याला काय म्हटलं जातं? पादप सुद्धा म्हटलं जातं. याला काय म्हणतात? द्रुम सुद्धा असं या ठिकाणी म्हटलं जातं. पुढे बघा, या ठिकाणी काही समानार्थी शब्द कुठला मित्रांनो? या ठिकाणी बलून आलं. बलून म्हणजे काय? हवेमध्ये वाऱ्यामुळे उडत असतो बलून, बरोबर? वाऱ्या साह्याने उडत असतो तो. त्याला काय म्हटलं? वायू म्हटलं जातं. म्हणजे पवन, म्हणजे कोण हनुमान आलं तुमचं पवन सुद्धा म्हटलं जातं. त्यांना वायुदूतकडून वरदान मिळालं होतं. वात, वात सुद्धा काय म्हटलं जातं? म्हणजे तुमचा वारा येतो. अनिल, अनिल म्हणजे तुमचा असा वारा येतो, असं कनेक्ट करून नेहमी वाचायचं. पवन, पवन म्हणजे त्याला वारा म्हटलं जातं. समीर, समीर म्हणजे त्याला काय म्हटलं जातं? तुमचं वारा असं म्हटलं जातं या ठिकाणी. पुढे समानार्थी शब्द कुठला आहे तुमचा? पक्षी आहे, बरोबर. पक्षी काय थवा आकाशामध्ये उडायला लागलेला आहे, बरोबर. खग म्हणजे पक्षी झाला तुमचा, बरोबर. विहग, विहग म्हणजे तुमचा पक्षी झाला. अंडज, अंडज म्हणजे काय झाला? पक्षी झाला. द्विज म्हणजे काय झाला? पक्षी असं त्याला म्हटलं जातं. चला पुढे समानार्थी शब्द कुठले आहेत बघा या ठिकाणी समानार्थी. तर फुल, या ठिकाणी काय दिलं त्यांनी? फुल दिले. फुलाच काय म्हटलं जातं मित्रांनो? म्हणजे सुमन. सुमन म्हणजेच काय झालं? फुल झालं. पुष्प म्हणजे फुल झालं. कुसुम म्हणजेच काय म्हटलं जातं? फुल असं म्हटलं जातं या ठिकाणी. समानार्थी शब्द आहे. या ठिकाणी बघा, हा काय झालं? पर्वत दिलेला आहे. काय दिलं? पर्वत तुम्हाला दाखवलेला आहे. पर्वत म्हणजे काय असतो? नग. नग म्हणजेच पर्वत झाला. गिरी म्हणजेच पर्वत झाला. अत्र मध्येच काय झाला? पर्वत झाला. अचल म्हणजेच काय झाला? पर्वत झाला. शैल म्हणजे काय झाला मित्रांनो? या ठिकाणी पर्वत झाला. आणि सोडवताना सुद्धा इलिमिनेशन टेक्निक तुम्ही वापरणं गरजेचे आहे. बघा, आपण आपल्या ॲपमध्ये जे काय मराठीचं असो, कुठले असो, काय असो, प्रश्नसंचसहित समावेश त्या ठिकाणी केलेला आहे की तुम्ही उत्तरापर्यंत कसे पोहोचायचे, कसे उत्तर काढायचे आणि जे माहिती नसलेले प्रश्न सुद्धा कसे सोडवायचे ते पूर्ण बॅचमध्ये आपण ठिकाणी काय डिटेल तुम्हाला सांगत आहोतच. चला बघू पुढे. समानार्थी शब्द. समानार्थी शब्द बघा या ठिकाणी काय सांगितले ते भू सांगितलेलं आहे. भू म्हणजे काय म्हटलं या ठिकाणी? जमीन म्हटलं जातं, धरा म्हटलं जातं, भूमी म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं? जमीनला भू. जमीनलाच काय म्हटलं जातं? धरा सुद्धा म्हटलं जातं. जमिनीलाच काय तर भूमी असं म्हटलं जातं. जमिनीला काय म्हटलं? धरणी सुद्धा असं म्हटलं जातं, भू सुद्धा म्हणतात. धरित्रीला असं काय म्हटलं जातं? तर जमीनचं असं म्हटलं जातं, भूजमीन, धरित्री महत्वाचं, धरित्री शब्द, धरणी सुद्धा महत्वाचा आहे. याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा वारंवार क्वेश्चन आलेले आहेत. हा काय तुमचं झालं? ढग झाले, बरोबर. हे काय आहे? ढग आहे. ढगलाच काय म्हटलं जातं? मेघ सुद्धा म्हटलं जातं. ढगाला काय म्हटलं जातं? मेघ असं म्हटलं जातं. त्यालाच मग काय जलद म्हणतात, त्याला अभ्र सुद्धा म्हणतात, त्याला अबूत सुद्धा या ठिकाणी म्हणतात. त्यालाच काय म्हणतात? पयोद असे सुद्धा या ठिकाणी म्हणतात. ढगाला असे वेगवेगळे समानार्थी शब्द आहेत या ठिकाणी. पुढे बघा, इथं काय आई, आई म्हणजे काय झालं? माता, जननी, माऊली, माय. या ठिकाणी माता आहे, बघू शकता तुम्ही. मातोश्री, माय, माऊली, जननी, माता असे ते ठिकाणी शब्द आहेत त्याला. तर ठीक आहे. मन, मन म्हणजे काय आपलं असतं मित्रांनो? हृदय असतं. त्यालाच काय म्हणतात? अंतःकरण म्हणतात, दिल म्हणतात, अंतर म्हणतात. चित्त, मन म्हणजे चिंता असते. इच्छा, मनामध्ये इच्छा असते. विचार, मनामध्ये विचार येतात. चेतना, मनामध्ये चेतना असते. मानस, मनामध्ये काय मानस असते, बरोबर. पुढं कुसुम, कुसुम म्हणजे काय तुम्हाला बघितलं आपलं पुष्प, फुल, त्याला काय म्हटलं जातं?
पुष्प, फुल, सुमन, त्यालाच काय मंजेरी सुद्धा असं म्हटलं जातं, त्याला प्रसून सुद्धा म्हटलं जातं, भुवन, गुल सुद्धा असं म्हटलं जातं या ठिकाणी. बघा, दूधला काय म्हटलं जातं? दुग्ध, क्षीर, गोरस, दोहस, पय, पियुष, स्तन, पय, पायस, गोधर्त, धन्य सुद्धा असं काय जातं म्हटलं जातं त्याला. बघा, पृथ्वी तुम्ही बघू शकता, पृथ्वी आपली, पृथ्वीलाच काय म्हटलं जातं? धरती, भूमी, भू, वसुंधरा सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं. धरा, अचला, वसुंधरा, धरणी, अवनी या ठिकाणी असे जे शब्द आहे त्याच ठिकाणी येतात. पाण्याला बोललं आपण मागं नीर, जल, सलील, आंबो सुद्धा म्हटलं जातं. उदक, तोय, पय, मेघ, पुष्प आणि वारी अशा ठिकाणी या ठिकाणी हे वेगवेगळे संबंधित शब्द या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला जे काही इतर शब्द आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय मिळतील बॅचमध्ये, काय पूर्ण तुम्हाला या ठिकाणी काय मिळते आपल्याला बघायला मिळतील. हे तुमचे फक्त मॅक्झिमम किती 2000, 4000, 5000 अशी फी नाही मित्रांनो या ठिकाणी. फक्त किती, फक्त तुम्हाला 100 रुपये विथ GST जे काय असेल, प्लस GST चे 100 रुपये प्लस GST जे काय असेल ते काय कॉम्पिटेटिव्ह फोरम याच्या अगोदर काय मिळते तुम्हाला ते मिळतील. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET, ठीक आहे. TET परीक्षेमध्ये वारंवार येणारे प्रश्न तुम्हाला 15 ऑक्टोबरपासून आपली काही बॅचवर तुम्हाला काही लेक्चर दिसायला लागतील या ठिकाणी बघा. तर सर्व व्हिडिओ तुम्हाला काय ॲपवर मिळून जातील. तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲप सध्या काम चालू आहे, त्याच्यावरती लवकरच तुम्हाला काय ॲपची लिंक सुद्धा या ठिकाणी मिळून जाईल. लास्ट आवर रिव्हिजन बॅच असणार आहे. कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही मॅक्झिमम अर्ध्या तासाचे आपले व्हिडिओ जे रिव्हिजनचे असतात, मॅक्झिमम अर्ध्या तासाचे व्हिडिओ असतात की अर्ध्या तासामध्ये तुमचे पूर्णतः प्रत्येक चॅप्टरचे काही रिव्हिजन, वन डे रिव्हिजन सुद्धा तुमच्या अशा ठिकाणी पूर्ण होऊन जातील. महत्त्वाचे, अति महत्त्वाचे व्याकरण आहेत, नो बिलकुल टाइमपास, फक्त अत्यंत महत्त्वाचे काय व्हिडिओ आपण जे टाकतोय ते महत्त्वाचे व्याकरण तुमचे घेणार आहोत. महत्त्वाचे शब्दसंग्रहाच्या या ठिकाणी काय अत्यंत महत्त्वाचे शब्दसंग्रह आहे ते वारंवार परीक्षा परिषदेला काय विचारले जातात, त्याचा समावेश असणार आहे. ते चित्रासह आपण समानार्थी विरुद्ध शब्द या ठिकाणी घेणार आहोत. महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे लेखक, अति महत्त्वाचे लेखक, त्यांचे पुरस्कार, लेखकाचे जे पुस्तक आहेत पुस्तकाची नावे अति महत्त्वाचे आहेत ती घेणार, टोपण नावे त्यांची महत्त्वाची घेणार, पुरस्कार सुद्धा ते महत्त्वाचे आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जे काही गरजून तयारी आहे एकदम मॅक्झिमम किती फक्त 100 रुपये फी या ठिकाणी आपली असणार आहे, फक्त 100 रुपये फी असणार आहे, त्याचे प्लस GST काय असेल ते, बरोबर. एवढ्या कमी वेळा कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व एवढं व्याकरण, फास्टॅग रिव्हिजन बॅच, शब्दसंग्रह आणि टोपण नाव एवढं पुरस्कार जे काय आपण देतो याचे एवढ्या सर्व 3-4 हजार फी आपली नाही, फक्त कमी कमी वेळेमध्ये तुम्हाला मराठीची तयारी ठिकाणी करायला मिळेल. अशी बघायला गेलं तर तुम्ही बघा ऑनलाईन 500-500 रुपये चांगल्या प्रकारे अशी काही फी आहेत एक प्रत्येक चॅप्टरची, आपण फक्त 100 रुपये आपली मॅक्झिमम फी आहे ठिकाणी. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.